माझी जन्मभूमी. ना. वा. टिळक. रे. नारायण वामन टिळक 1862 ते 1919 हे फुलामुलांचे कवी म्हणून परिचित आहेत. निसर्गावर टिळकांचे प्रेम होते. ख्रिस्तायण हे महाकाव्य त्यांनी लिहिले आहे. टिळकांची कविता या नावाने त्यांचा कवितासंग्रह प्रसिद्ध आहे. प्रस्तुत कविता या संग्रहातून घेतली आहे. या कवितेत त्यांनी जन्मभूमीविषयी वाटणारा अभिमान व्यक्त केला आहे. सृष्टी तुला वाहुनी धन्य माते अशी रूपसंपन्न तू निस्तुला. तू कामधेनू खरी कल्पवल्ली सदा लोभला लोक सारा तुला. या वैभवाला तुझ्या पाहुनिया मला स्फूर्ती नृत्यार्थ होते जरी. सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसी पाहिले मी न कोठे तरी. माते महात्मे तुझे तत्त्ववेत्ते तुझे शूर योद्धे तुझे सत्कवी. श्रेणी जयांची सदा माझिया गे मना पूजनी आपुल्या वाकवी. याची यशे ज्या नव्या सद्गुणांना मला अर्पिती ध्येय ते गे जरी. सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. तुझ्या महोदार सारस्वतांच्या महासागरींचा जरी मी न मी झालो तरी गे तृष्ण मणमणांची कधीही कधीही न होणे कमी. आई गुरुस्थान अंती जगाचे तुझे यात शंका न काही जरी. सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसे पाहिले मी न कोठे तरी. वारा तुझ्या स्पर्शाने शुद्ध झाला मला लाधला भाग्य हे केवढे. माते स्वये देशी जे अन्न पाणी सुधा बापुडी कायशी त्यापुढे. तू बाळगीशी मला स्कंधी अंकी सुखांची खरी हीच सीमापुरी. सामर्थ्य नामी तुझ्या जन्मभूमी तसी पाहिले मी न कोठे तरी. छान अशी कविता माझी जन्मभूमी, नारायण वामन टिळक यांची ही कविता. जन्मभूमीविषयी वाटणारा अभिमान त्यांनी या कवितेतून व्यक्त केला आहे. माझी जन्मभूमी कविता वाचायला मला खूप छान वाटले. तुम्हाला ऐकायला कसे वाटले ते कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. धन्यवाद.